मतदानाचा हक्क बजावलेला आहे काय सांगा काय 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 लोकशाहीमध्ये आज इथं भारती रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क आपल्याला दिला तो बजवायला आणि दरवेळेला आम्ही इथं काटेवाडी मध्ये येत असतो आणि आमचा हक्क आम्ही तिथं बजवत असतो मतदारांना काय आवाहन करत की बारामतीच्या भविष्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे पवार साहेबांना मनात ठेवून तिथं मत द्यायला गेलं पाहिजे पवार साहेबांनी केलेला विकास त्यांनी बारामतीच उंचवलेलं नाव हे ते सगळं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय आपण पवार साहेबांना सोडलं नाही त्यांच्या सोबत आपण राहिलो आणि महायुतीच्या ऐवजी महाविकास आघाडीला सगळ्या मतदानांनी बांनी साथ द्यावी एवढच मी विनंती करतो आणि ते देतील असा विश्वास व्यक्त करतो मतदान केंद्रामध्ये आतमध्ये मोबाईल मोबाईल का आतमध्ये मतदान केंद्र नाही नाही तुम्ही विचारू शकता त्यांना मोबाईल मी बाहेरच ठेवलेला पाहिजे असेल तर जिथं जे ऑफिसर आहे त्यांना जाऊन तुम्ही विचारा मग तुम्हाला काय काय खोट ते करेल विकास ठीक आहे मान्य असेल आम्हाला पण विकास करायचा आहे पण शाश्वत विकास करायचा आहे सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे जे सामान्य गरजू गोरगरीब जी जनता आहे नव्याण्णव टक्के ते आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे बेसिक सुविधा जे त्यांना मिळत नाहीये ते सुविधा आम्ही त्यांना मिळवून देणार त्यांच्यासाठी दिवस रात्र रा, आम्ही झटत राहणार आणि सगळ्या बारामतीकरांसाठी आम्ही काम करत राहणार काल सुप्रिया ताईनवाडी एक बिटकॉइनच्या विषयावरून त्यांचा ऑडिओ त्यांचा आणि नाना पटोले यांचा व्हायरल झालाय त्याच्यावरून भाजपनं जोरदार टीका केली आहे पाच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारले काय तुमची भूमिका आहे त्यांनी डिनाय केलाय की तो आवाज त्यांचा नाहीये ते मी तर ती ऑडिओ क्लिप मी ऐकलीच नाहीये माझी पहिलीच निवडणूक आहे त्याच्यामुळं भरपूर एक फोटो घेऊन भरपूर माझीच धावपळ होती त्याच्यामुळे ते बघायला वेळ मिळाला त्यांचा ठीक आहे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण मी ते बघितलंच नाहीये मला जरा एकदा क्लिप बघू दे पण ताई असं करतील असं मला वाटत नाही त्यावेळी पहिल्यांदाच असं झालं की अजित पवार आणि शरद पवार साहेब दोघांनाही बारामती म्हणजे अधिकाधिक वेळ द्यावा लागला आणि अगदी म्हणजे सुरुवातीची नारळ फोट्याची सभा आणि ते शेवटी समारोपाच्या सभाला येणारे दोघेही त्यांना दोघांनाही बारामती अधिकार सांगतात सभेला सगळे दर वेळेला असतात त्याच्यात काही वेगळं नाही आणि पवार साहेबांनी एकच दिवस दिलेला जास्त वेळ म्हणजे जर देऊ शकले असते तर बरं झालं असतं आमच्यासाठी पण पण त्यांना शेवटी महाराष्ट्राची जबाबदारी आहे बाकीकडे पण उमेदवार आहेत पवार साहेबांनी एक दिवस दिला तो आमच्यासाठी खूप जास्त वेळ आहे त्यांनी एवढा वेळ एक दिवस पण कधीच ह्याच्या आधी इथं प्रचारासाठी दिला नव्हता तो माझ्यासाठी दिला मनापासून त्यांचा आभारी दुसऱ्यांनी जेवढा वेळ दिलाय किंवा त्यांना कुठल्या पद्धतीने काम करायचं आहे शेवटी लोकशाहीमध्ये सगळ्यांचा अधिकार आहे आणि सगळे त्यांच्या पद्धतीने काम करू शकतात पहिला चुनाव कि चुनाव को अभी जो हमको कष्ट वो सब कष्ट हम सबने लिए मैं मेरा कुटुंब परिवार सब हमारे जो कार्यकर्ता है सबने बहुत मेहनत ली और अभी सिर्फ हम सब बूथ पे जाके कुछ गलत या अलग नहीं हो रहा है अभी यही देखना है और अभी मेहनत का फल हमको तेईस तारीख को मिलेगा ये विश्वास है सिम्पति की राजनीति हो रही है सारो की सिम्पति की राजनीति कौन कर रहे हैं हम जो हमारे सामने दादा का कहना था कि उस दिन जैसे टेक्सटाइल पार्क का इंसिडेंट हुआ वीडियो आप तो आपने वो अगर अच्छे से फॉलो किया होता बारामती का कैंपेन तो आपको पता चलता है सिंपत्ति कौन कर रहे माजपा की तरफ वो मैंने जी नहीं मैंने वो देखा नहीं है मेरा आपने ही कहा अभी मेरा पहला ही इलेक्शन है इसलिए मैं उसमें बहुत व्यस्त और बिजी था तो इसलिए वो मैंने देखा नहीं है सुना नहीं है अभी तक वक्त ही मिला नहीं पर तई ऐसे कर ही नहीं सकते मुझे लगता नहीं है कि वो तई का आवाज होगा तो क्या अगर इस मामले में इंक्वायरी बैठती तो उसे सपोर्ट करेंगे क्या अगर इस मामले में इंक्वायरी बैठती है अभी अगर मगर ये सब अगर का सवाल है अगर वो होगा तब आप आ जाइए और मुझे पूछिए अजितदानी म्हटलंय की <ख गए> मौर्ते कर मौर्ते मता मला मोठ्या मताधिक्याने मता दे निवडून देतील त्याबाबत काय सांगा अजितदादानी म्हटलंय की मला बारामतीकर मोठ्या मताधिक्याने निवडून देतील मला पण बारामतीकर मोठ्या मताधिक्याने निवडून देतील तेवीस तारखेला गुलाल तुमचा शंभर टक्के